आज या ठिकाणी रायते गावामध्ये दोन अंगणवाड्यांचं जे उद्घाटन झालेलं आहे ते Reliance Foundation आणि प्रथम या संस्थेमार्फत या अंगणवाड्यांचं एकतर नूतनीकरण झालेलं आहे आणि शिक्षणाच्या संदर्भामध्ये जे पूर्वशालेय शिक्षण अंगणवाड्यामध्ये दिलं जातं त्यामधलं साहित्य आणि प्रशिक्षण अशा दोन माध्यमातून या जिल्ह्यातल्या जवळपास 700 अंगणवाड्या आणि 10,000 विद्यार्थी यांना हे चांगलं पूर्वशालेय शिक्षण मिळणार आहे. त्यासाठी हे आज उद्घाटन झालं आणि त्यामध्ये या रायते गावामधल्या दोन अंगणवाड्या सहभागी आहेत. नाही, डाटा असा आहे की आपण राष्ट्रीय स्तरावर जर NFHS 5चा जर विचार केला तर डाटा असा सांगतो की एका तासामध्ये जे महिलेने मुलाला दूध पाजलं पाहिजे त्यामध्ये जवळपास 68%च महिला हे असं करतात आणि हे केलं तर त्या मुलाच्या भविष्यासाठी आणि त्याची सगळी वाढ होण्यासाठी चांगलं असतं. तर मला असं वाटतं की जेव्हा आम्ही पूर्वशालेय शिक्षण म्हणतो तर पूर्वशालेय शिक्षण फक्त 3 ते 6च्या पुढचं नसून जेव्हा ती माता गरोदर राहते तिथूनच त्याचं सुरुवात होते, जे कारण तिच्या आरोग्य जर चांगलं राहिलं तर त्या आरोग्याचा परिणाम तिच्या बाळावर होत असतो. म्हणून त्या बाळाच्यासाठीचं जे आयर्न फॉलिक ॲसिड असेल किंवा लसीकरणाचं काम आहे तर ते तिथून जर सुरू झालं तर पहिले जे बाळाचे 1000 दिवस आहेत ते अतिशय महत्त्वाचे त्याच्या बौद्धिक विकासासाठी, त्याच्या शारीरिक विकासासाठी आणि एकूणच त्याची सर्वांगीण जो विकास होणार आहे त्यासाठी महत्त्वाचं असतं. म्हणून आम्ही आता महाराष्ट्रामध्ये बाळाचे पहिले जे सुवर्ण 1000 दिवस आहेत जे केंद्र सरकारनं पण पोषण अभियानाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे ते आता पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही लागू करतो आहोत. सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि आम्ही सगळ्या आमच्या जे कार्यक्रम आहेत त्या माध्यमातून यांना प्रोपोगेट करतो आहोत की जेणेकरून याच्याबद्दलची जर जागरूकता झाली, कारण हे लोकांना माहीत नाही असं नाही, लोकांना माहिती आहे परंतु त्याचं अंगवळणी पडत नाहीत, ही सवय झाली पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही आता सगळ्या ठिकाणी या बाळाच्या जीवनातले जे पहिले 1000 दिवस आहेत त्याचं महत्त्व सांगतो. मला वाटतं ठाणे जिल्ह्याने अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी त्रिसूत्रीच्या माध्यमातून घेतलेला आहे की लोकांमध्ये जागरूकता करणे, न्यूट्रिशनची माहिती देणे आणि त्या न्यूट्रिशन चांगलं करण्याच्या माध्यमातून मुलांचं कुपोषण कसं कमी होईल आणि त्यांच्या डाटाप्रमाणे त्यांच्या या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि कुपोषण कमी झालेलं आहे ठाणे जिल्ह्यामधलं.
सर, एकात्मिका.
सर, लर्निंग ॲपचं आज उद्घाटन झालं आहे रिलायन्स फाउंडेशनच्या वतीने, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
असं आहे की लर्निंग सेंटर आपण याला म्हणतो आहोत की हे जे 24 अंगणवाड्या आहेत ह्या पूर्ण जिल्ह्यासाठी एक लर्निंग सेंटरचं काम करणार आहे, ज्याच्यामध्ये पूर्वशालेय शिक्षण जे मुलांचं होतं ते कसं चांगल्या प्रकारे करता येईल, त्याच्यामध्ये मग बौद्धिक विकास आहे, भावनिक विकास असेल, त्याचा गणिती स्किलचा विकास असेल, या सगळ्या विकास करण्यासाठीचं जे प्रिकर्सर आहे त्याला कुठल्या कुठल्या खेळाच्या माध्यमातून ते आपण शिकू शकतो. कारण मुलाला जर आपण फार शाळेसारखं शिकवायला गेलो तर ते चांगलं शिकत नाही, त्याला जर खेळाच्या माध्यमातून, त्याच्या आईच्या माध्यमातून, म्हणजे अंगणवाडी ताईनं जर आईसारखं शिकवलं तर ते आणखी चांगल्या प्रकारे शिकू शकतं आणि हेच शिक्षण सगळ्या जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रात जावं यासाठी आमचा हा प्रयत्न आहे आणि त्याच्यातली सुरुवात आता इथून झालेली आहे. की महाराष्ट्रामध्ये जे नागरी भाग आहे, त्या नागरी भागामध्ये स्वतःच्या इमारती नाहीत. ग्रामीण भागामध्ये जवळपास सगळ्याच अंगणवाड्या ह्या आपल्या स्वतःच्या इमारतीत भरतात किंवा शाळेत भरतात, परंतु शहरी भागामध्ये ह्या सुविधा उपलब्ध नाहीत, कारण भाडे जागेचे भाव जास्त आहेत वगैरे वगैरे. हे जरी खरं असलं तरी आम्ही ज्या भाड्यांच्या इमारतीमध्ये ह्या अंगणवाड्या भरवतो तिथं मात्र सगळं साहित्य आपण दिलेलं आहे आणि तेवढ्याच आमच्या चांगल्या अंगणवाडी ताई तिथं शिकवतात. त्याच्यामुळं जागा जरी भाड्याची असली तरी मला वाटतं शिक्षण हे पूर्णपणे केलं जातं. मग आणखी त्यांना व्हिजिटच्या माध्यमातून गरोदर माता असतील किंवा स्तनदा माता असतील त्या सगळ्यांना जे आम्हाला शिक्षण 6 सेवांचं ICDSचे आहेत ते देण्याचं काम आमच्या अंगणवाडी ताई अतिशय चांगल्या प्रकारे करत असतात.